तुझी जाऊबाई आहे ना ती, तू दे ना थोडासा तिला गायडन्स.
आता तिकडची वायर काढले इकडे नाही का आता
अशी पावसाळ्याची तयारी बघा फॅमिली. अजून म्हणजे बऱ्यापैकी अजून घरं असे आहेत की जेणेकरून अशी तयारी करावी लागते.
वायर काढायला सगळं ते सगळी काढायला
तर ती पुन्हा ती कौलं सरकलेली वगैरे असतात, थोडंसं सडून मग ते सरकलेले असतात, मग पाणी पावसाचं घरामध्ये येतं. त्याच्यामुळे मग आता ते व्यवस्थित लावून व्यवस्थित असं बसवणार सगळे, जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये येणार नाही.
राहू दे मागं बघू.
बऱ्यापैकी कौलारू घरं आहेत बरं का अजूनही माझ्या गावामध्ये, ते फार बेस्ट वाटतं आणि माझं गाव आहे हे खरं तर. आणि असं चाललेलं आहे त्यांचं काम. आता ते कसं थोडंसं लाकडाचं जंगलात जाऊन लाकडं गोळा करतात म्हणून लाकूड लावू शकतात तरी, कारण हे जे आहे ना बांबूचा वापर केला बघा तिथे थोडंसं त्यांनी.
आता इकडून लाईन जायला लागेल ना, आता इकडून लाईन जायला लागेल.
असं ही पावसाळ्याची तयारी. आणि पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सरपण वगैरे कसं भरतो आम्ही घाईघाईने, जनावरांचा चारा पावसाच्या भीतीने पटपट लोक भरत असतात, तेही व्हिडिओ येऊन जाणार आहेत.
ते राहू दे खाली आता इकडून तिकडे जाता निघेल, तिकडून इकडे.